आमदार यशवंत माने हे उत्तर तालुक्यात फाईव्ह स्टार आमदार म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. त्यांची तालुक्यातील महागड्या गाड्यात होणारी एंट्री, तेच कार्यकर्ते, त्याच नेत्यांची लॉबी. महिन्यातून एखाद्या दिवशी मतदारसंघात फेरफटका मारायचा. मतदारसंघात फेरफटका म्हणजे तालुक्यातील फक्त एकाच गावात फेरफटका. दोन चार कोटीच्या कामाचे उद्घाटन त्याच गावात करायचे आणि निघून जायचे. परंतु तालुक्याला शाश्वत अशा कोणत्याही उपाययोजना आमदार यशवंत माने यांनी केल्या नाही. स्थानिक आमदार नसल्याने तालुक्यातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. कौठाळी ते भागायवाडीपर्यंत चार किलोमीटर रस्ता उचकटून खड्डेमय झाला आहे. अनेक वेळा मागणी करूनही रस्त्याला निधी मिळत नसल्याची खंत भागायवाडीचे नागरिक व्यक्त करत आहेत. बीबीदारफळ मोरवंची, बीबीदारफळ चिंचोली एम I D C या रस्त्यांची कामे करण्याची मागणी शेतकरी व कामगारांनी केली आहे. मौजे अकोलेकाटी ते Chincholi M I D C हा रस्ता नान्नज, मार्डी, वडाळा या व इतर गावातील येणाऱ्या कामगारांसाठी अत्यंत घातक झालेला असतानाही याकडे कोणाचेही लक्ष नाही किंवा या रस्त्याला निधी देण्यासाठी आमदारांचे लक्षही जात नाही. ज्याचं जळतं त्यालाच कळतं या उक्तीप्रमाणे तालुक्याला सध्या स्थानिक आमदाराची गरज आहे.